प्रेक्षक बघू शकता तुम्ही सुजाल बाय अरे ऋषभ बाय डॉन म्हणजे डॉन लागला तर मित्रांनो बकासाचा सेमी सुटतोय दहावा सेमी आहे आणि सोन्या पन्नास केसरी बघूया फायनलला कोण पात्र होत आहे प्रेक्षक बघू शकता तुम्ही सुजाल बाय अरे ऋषभ बाय टॉप टॉपचा सेम आहे कोणाला बघा आहे टॉपचा सेम आहे एकदम टॉपचा सेम रेडी फॉर ट्रॅव्हलिंग राहिला पाटे बनल्या पण तुरे काल आहे राहिला पाटे बका तो रागला बघा तो रागला लागला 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 डॉन डॉन अरे डॉन लागला रे डॉन लागला लागला दोन नंबर तू उतरला कोण आहे तुझा विराट आहे ना विराट <Narrative> <N -ần> ना सॉरी विराटला विराट आहे पाहिजे फक्त छोट्या उभा नाही राहायला पाहिजे काय उभा नाही राहिला उभं काय सर काय गाडी काय हाकल पाहिजे छोट्याला बघाच मेगा फायनलचा एक नंबर नंबरचा मानकरी एक चिके आणि राजा मेगा चा एक नंबर नंबरचा मानकर या बाजूला कोण होता तितके सांगितलं नाही कोण होत आपला पोल होता पण तो आई पण काय सीमे फायनल काढलेला नाही तोंडावर निकाल तोंडावर निकाल तीन नंबर तो तिकडे राजावता पण तीन नंबरला तो मथुरा बघा सुद्धा सिनेमा एखादा बैरपूरला कार्यक्रम टप्प्यात घेऊन मारता तर मित्रांनो फायनलच्या फेऱ्याच्या अगोदर सुलतान आणि सोन्याचा फेरा निघणार आहे पण मी तुम्हाला दाखवतो ते बघू शकता अखंड काय गाडी चालक मालक शौखीनाथ मनातला फिरा आणि मनातला जोर सुलतान आणि सोन्या गाडीचा दा ड्रायव्हर प्रणव ड्रायव्हर सेंद्रियाचा कोली गो केला के सोऱ्या ड्रायव्हर बसणार होते आठवडिशांवर <laughs> <laughs> बायड्या देखर्शि राजा नव्वद नव्वद नव दशात भाय असल्या सुटला या मैदानाचा

आला लागला सध्या उजीला पाहिजे होता मजा दिसते तुझ्या तिथला छोट्या मस्त खाल्लं गाडी वाढत हजारंबर होतो याला दोन नंबर याचा एक दोन तीन